स्वातंत्र्याचा स्वैराचार करण्याचा कुणालाही अधिकार नाही. कामराच्या कॉमेडीवर मुख्यमंत्र्यांनी ठणकावलं. कोण गद्दार आणि खुद्दार हे जनतेनं दाखवून दिल्याचंही स्पष्ट. शिंदेविरोधात व्यंगात्मक गाणं करणाऱ्या कुणाल कामरावर गुन्हा दाखल. फरार कामराचा शोध सुरू. आक्रमक शिवसैनिकांकडून खारच्या स्टुडिओची तोडफोड. नागपूर हिंसाचाराचा मास्टरमाइंड फहीम खानच्या घरावर बुलडोझर. संजय बागमधील घरावर हातोडा. महापालिकेची कठोर कारवाई. औरंगजेब कबर परिसरात कठोर निर्बंध. पर्यटकांना फोटो काढण्यास, रील्स बनवण्यास बंदी. जिल्ह्यात जमावबंदी लागू. किल्ले रायगडावरील कुत्र्याच्या समाधीवरून वादाची शक्यता. कुत्र्याची समाधी हटवण्याबाबत मागणी. संभाजीराजे छत्रपती यांचं मुख्यमंत्र्यांना पत्र.